Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Hi hello नमस्कार सगळ्यांच्या आपल्याच्या संडे स्पेशल व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुमच्याकडे पाऊस काय म्हणतोय? आमच्याकडे तर जो कालपासून पाऊस लागलेला आहे, शनिवारी रात्रीपासून तो अजूनपर्यंत म्हणजे रविवारी अख्खा दिवस पाऊस पडत होता, अजूनही चालूच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय काय खूप काही स्पेशल रेसिपी मी शेअर करणार आहे. म्हणजे बघा, आता आषाढ महिना चालू आहे, आषाढ तर तळायलाच पाहिजे. तर मी दोन पदार्थ करणार आहे, म्हणजे एक गोडाचा आणि एक मिठाचा किंवा तिखटाचा आपण म्हणूया. तर काय करणार आहे पुढे सांगते. तर सगळ्यात आधी म्हणलं की कुकर वगैरे लावून घेतला, म्हणजे स्वयंपाकाची तयारी करून घेतली. त्यानंतर बघा इथे मैदा घेतलेला आहे. तर जे रेसिपी करायची आहे तर त्याचीसुद्धा तयारी करून ठेवली पाहिजे ना मला. तर त्यासाठी इथे मैदा सगळ्यात आधी मी चाळून घेतला.
मग जराशा करंज्या आणि जरासं करायचं म्हणजे त्याला तूप आलं आहे का नाही?
जास्त नव्हता, म्हणजे एक किलो आधी मी आणलेला होता, तर त्यातला थोडा वापरलेला आणि राहिलेला म्हणलं चला वापरून टाकूया आत्ता.
गोड शंकरपाळ्या करायच्या म्हणजे त्याला तूप पाहिजे.
ठेवून पण त्याचा काय उपयोग नाही, जाळ्या वगैरे होतात.
ती त्याला ऑनलाईन मध्ये सांग, तूच सांग विचार यार बुक तुमच्याकडे आहे का?
आणि फ्रीजमध्ये काय एवढं म्हणजे मैदा वगैरे आम्ही ठेवत नाही.
आले का प्रॅक्टिस बुक तुमच्याकडे?
तर इथे आधी चाळून घेतला बघा, आणि एक थोडासा म्हणजे अंदाजे मी घेतलेला आहे, मैदा घेतला अंदाजे, आणि त्याच्यामध्ये रवा एक वाटी घातलेला आहे. तर ह्याचं काय करणार आहे हे सांगते. तर करंजी करणार आहे.
बॉल सारखा असतो, बॉल कसा असतो, चेंडू कसा असतो.
आणि तर इथे आता हे दुधामध्ये भिजवून घेणार आहे मी. हे जे रवा आणि मैद्याचं मिश्रण आहे मी अंदाजे घेतलेलं आहे, आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार, आणि तेलाचं मोहन घातलेलं आहे. तुपाचंही घालू शकतो आपण. त्याने व्यवस्थित असं कडकडीत मोहन घातलं ना की व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने, नाहीतर हात भाजेल
ती काय बघितलं का?
आषाढ तळायचंय. काय आठवत नाही, नव्हतं काय केलं
तेलाचा. आणि दूध घालून हळूहळू दूध पाणी मिक्स घेतलं तरी चालतं. दूध थोडं घट्ट आहे त्यामुळे मी थोडं त्यात पाणी मिक्स केलं.
वाटलं म्हणून केलं.
आणि आता हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
जेव्हा जमतं तेव्हा
हे जे पीठ आपण मळतोय हे थोडंसं सैल ठेवायचं, कारण सांगते तुम्हाला,
लागतं. एवढंसं घ्यायला इतक्या लांब तरी जायचं असं पण आहे ना, काहीतरी उगाच एखादी दुसरी वस्तू घ्यायला.
माझ्या तेव्हा पण नेलं नाही,
ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा काय होतो, फुगतो, मग ते नंतर घट्ट होऊन जातं पीठ.
तेव्हा पण नाही नेलं. मी बोललो मध्ये गेला जाऊया आपण परत तेव्हा प्रॉमिस पण केलं तरी नेलं नाही.
त्यामुळे काय करायचं, थोडंसं सैलसर भिजवायचं. म्हणजे एक दोन दोन एक तासानंतर जेव्हा आपण करायला घेऊ ते
कसले प्रश्न असतात ग?
दहा दहा मार्काला असतं ते जाळीपत्र पुन्हा
भिजल्यानंतर, तेव्हा त्याला असं ते हे करत बसावं लागत नाही, म्हणजे लाटण्याने असं मारत बसावं लागत नाही किंवा चेचत बसावं लागत नाही.
आता काय करणार आहे?
तर ते पीठ मळून झालं करंजीचं, ते ठेवलं बाजूला.
आता काय करणार आहे? मला मला दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आता सेम राहिलेला मैदा सगळा घेतला, त्यात एक वाटी रवा घातला. आता याचं काय करणार आहे, तर तिखट मिठाच्या मी इथे कापण्या किंवा स्नॅक्स करणार आहे, किंवा शंकरपाळी म्हणू शकतो आपण, पण एकदम पातळ असे करणार आहे, म्हणजे कुरकुरीत एकदम
ते कॅरेट टाक.
या तिकट तिकट घेते.
विकत मिळतात ना त्या टाईपमध्ये.
तिखट नाहीये.
तर मीठ घातलं, त्यानंतर कसुरी मेथी याच्यामध्ये चुरून घातलेली आहे, रवा आणि मैदा आहे.
काय काय म्हणजे
आता त्यानंतर कसुरी मेथी झाली की ओवा हातावरती असा चुरून टाकायचा, आपल्या अंदाजानेच टाकायचं.
हो.
मी काय मोजून मापून कधी नाही म्हणजे जमत नाही ते. तर इथे मीठ घातलेलं आहे बघा, आधी मीठ नव्हतं घातलं, आता मीठ घातलेलं आहे
आणि व्हिडिओ कोण कोण बघतं
काय माहित आम्हाला.
चवीनुसार.
ती कमेंट कोण करतं ती बघत असणार सांगितली कोण
आणि मिरची बारीक करूनही घालू शकता, पण मी ते मिरची
बघतात नसतं पण कमेंट काय सगळेच नसतात.
नाही लागलं का दिलं काय आपण टाकतो सारखं याच्यामध्ये
पूड घातलेली आहे. आणि पुन्हा एकदा तेलाचं मोहन. तर हे सगळं पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आर्याची बघा कशी लोडबुडमध्ये मध्ये असते, पूर्ण आज दिवस ती माझ्यासोबतच होती, कुठे इकडे तिकडे गेलीच नाही ती.
झालं का?
आता हे पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे सुद्धा पीठ भिजवून थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं.
आता ह्याचं काय करणार आहे?
म्हणजे तेच की
आणि ह्याचं
म्हणलं ही सगळी बेसिक तयारी
करंट करंट
आणि ह्याचं ह्याचं
करून घेऊया आणि त्यानंतर राहिलेला स्वयंपाक करून मग हे काम करायला घ्यायचं आहे.
किती करंट. तू घराच्या बाहेर हो, घराच्या बाहेर.
टीचरकडे तर सांगायला सांगायची तर आई तर ती चालू
तर साधारण दोन वाजेपर्यंत मी हे सगळं असंच ठेवलेलं.
आहे नाही मोठा
साधारण अकरा साडे अकराला मी हे भिजवले आणि
त्यांचं हे नाही ना आपल्याला.
किती तास झाले सांगू आता
त्यानंतर स्वयंपाक जेवण हे सगळं झालं. तर आर्या इथे हात लावून दाखव म्हणते की तुझे हात कसे झालेत.
बघ कसं स्वच्छ झालं.
आणि आता बघा हे दोन पीठ मस्तपैकी भिजवून ठेवले आणि
मीठ लागतं का?
हाय
आर्याला म्हणलं मीठ आहे का बघ त्याच्यामध्ये, तर आहे म्हणाली.
चला चला. कोण घाल झोपून. शाने आहे ना तू, गुड गर्ल. थांब,
तर काल कार्यक्रम होता तर आर्याच्या कानातल्या रिंगा काढलेल्या होत्या, तर त्या आता घालत आहे मी, कारण काल तिला मोठे जुडे घातलेले होते.
हळूच घाल ना, हळूच की ग. आरू आरू जरा मला थ्रीचा टेबल म्हणून दाखव की ग. थ्री वन जा थ्रीचा दाखव की म्हणून. हा थ्री वन जा. हा झालं झालं.
आता नको.
अगं तिकडे <laughs> कुठं घालतीस या. थ्री वन जा three,
Three two three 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 nine three
three four जा ट्वेल्व, थ्री सिक्स जा. अगं काहीच कळत नाही तू काय टेबल बोलायला लागले. टूचा म्हण आपला सोप्पा. No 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 ऐकू येते. ओ no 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 असं ऐकू येते. अगं काय सोडवायचंय वे, सोडवायचंय तुला.
मला सोडवू
झालं. बघ कसं दिसते छान. बघू बघू इकडे.
अगं उठ ना. मग डिझाईन कधी घेतलं माहिती का हे तुला?
नाही.
तू तीन वर्षाची होतीस तेव्हा, म्हणजे किती वर्ष झाली सांग?
दोन वर्षाचे होते बाबा.
तीन वर्षाची होती ती, अडीच तीन वर्षाची होती, शाळेत जायला लागलीस तेव्हा घे.
सात सात सात.
आता तुला दहावं वर्ष लागलं, म्हणजे किती वर्ष तू हे घालते सारिया?
सात.
सात वर्ष झाल्या घालते. छान टिकल्यात रिंगा. किती रुपयाला घेतलेल्या माहिती आहेत का?
नाही.
एकशे ऐंशी रुपयाला.
अकराशे ना?
एकशे ऐंशी, one hundred and eighty only.
आ? तो.
हो.
आणि एवढंच.
बघ किती छान लागल्यात आपल्याला रिंगा.
तर फ्रेंड्स बघा, मला एक केकची ऑर्डर आलेली होती, त्यामुळे मग दोन अडीच वाजता मी इथे केक बेक करायला ठेवला आहे पातेल्यात आणि म्हणलं तोपर्यंत इकडे आपलं करंजा करून घेऊया आणि नंतर तळायला घेऊया. तर इथे म्हणलं सगळ्यात आधी पीठ एक इतकं व्यवस्थित झालेलं होतं, अजिबात चेचावं लागलं नाही, कारण मी ठेवतानाच थोडं सैल ठेवलेलं, त्यामुळे ते रवा फुगून अगदी व्यवस्थित झालं.
दे बा.
एवढे असे गोळे झालेले आहेत बघा. आता ह्याच्या सगळ्या करंज्या लाटून घ्यायच्या आहेत आणि सारणामध्ये मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, सुकं खोबरं असतं ते किंचितसं भाजलं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर बारीक पिठी साखर घातलेली आहे घरीच केलेली आणि वेलची पावडर, फक्त एवढेच तीनच गोष्टी घातलेल्या आहेत. आम्ही रवा वगैरे नाही घालत त्याच्यामध्ये, करंजीमध्ये फक्त पीठ भिजवतानाच रवा वापरतो.
ते बघ कसं लागतं.
तर इथे आर्याला दिलेलं आहे खायला, गोड आहे का बघ म्हणून सांगितलं.
गोड आहे, गोड आहे का?
तर इथे बघा मस्तपैकी अगदी भरपूर सारण घातलेलं आहे, अजिबात त्याच्यामध्ये चिंगूसपणा करायचा नाही, कारण आपणच खाणार असतो, त्यामुळे अगदी छान व्यवस्थित पूर्ण टम्म असं फुगून त्याला असं भरून घेतलं. आणि साईडनं असं ते कापणी असते ना, कापणीचा चमचा झिगझॅग लाईनवाला, तर त्याने कट करून घेतलं. मस्त आपली इथे करंजी तयार. आता सगळ्यात आधी मी ह्या करून घेणार आहे. रुमालाने झाकून ठेवलेलं आहे कारण वाळून जातं, तरी पण सगळ्या होईपर्यंत थोडंफार वाळून गेलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की किती अंदाजे बघा, अर्धा किलोला जास्त झालं असेल, तीस एक करंज्या झालेल्या होत्या. आणि तळायचं का आषाढ तळायचा असतो, त्यामुळे मग हा सगळा घाट घातलेला आहे. आणि ह्याचा आज रविवार म्हणलं चला सुट्टी आहे तर हा बेत करूया. आणि इकडे केकसुद्धा मस्त बेक झाला, पायनॅपल फ्लेवरचा. पुढे तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. इकडे बघा आर्या करंजी दाखवत आहे आणि हे जे तेल आहे ते घरच्या शेंगा दाण्याचं तेल आहे, म्हणजे घरचं तेल आहे, त्यामुळे त्याला फेस येताना दिसतोय. तर मग पहिल्यांदा सुरुवातीला एकच करंजी तळून बघितलं की एकदम जर फेस झाला तर एकदम ते कढईच्या बाहेर वगैरे येतं, त्यामुळे एक घातली फक्त, पुन्हा फेस कमी झाला, परत आलाच नाही फेस. त्यामुळे मग सगळ्या करंज्या व्यवस्थित अशा तळून घेतल्या. तर घरच्या तेलात करून तळून असं खाण्याचा काही आनंद वेगळाच असतो. तर मस्तपैकी नैवेद्य दाखवलं आर्याने आणि मग सगळ्यांनी एन्जॉय केलेलं आहे तिथे करंज्या.
बाबा बाबा
तर गौरांग बसला होता बाहेर
लक्षच नाही बाबा.
आणि चाललेलं आहे सगळ्यांचं खाण्याचं. तर इकडे बघा मस्त असे करंज्या तळून घेत आहे राहिलेल्या आणि इकडे होतच आलेला शेवटचा घाणा ठेवलेला होता तेलामध्ये. आर्याला म्हणलं तर ते दुसरं पीठ दे आणि लगेच आधी गोडाचं तळून घेतलं. आता त्याच्यामध्येच ह्या तिखट मिठाच्या कापण्या म्हणूया आपण किंवा स्नॅक्स तळून घेऊया. तर व्यवस्थित असे पातळ पोळी याची लाटून घ्यायची आणि त्रिकोण त्रिकोणामध्ये करायचं आहे. मग आधी आडव्या उभ्या अशा चौकोनी लाईन्स करून घ्यायच्या आणि मग मधून तिरक्या, म्हणजे बरोबर त्याचं ट्रायंगल तयार होतो. आता ह्या तळून घ्यायच्या मस्तपैकी मंद आचेवरती, म्हणजे छान अशा खुसखुशीत होतात. तुम्हाला मी पुढे सगळ्या झाल्या की एक कशी तोडून दाखवते चुरून हातावरती की कसा त्याचा आवाज येतोय, त्या आवाजावरून तुम्हाला समजेल किती खुसखुशीत झालेली आहे ती. आणि आता बाहेर पाऊस तर इतका पडत होता, त्यामुळे असं गरम गरम खायला तर एकदम छान वाटतं. तर यानंतर बघा थोडेसे उभेसुद्धा मी केले, आपल्याला बेकरीत वगैरे असं पाहायला मिळतं. तर बघा मी तुम्हाला आता कसं झालेलं आहे टेक्स्चर दाखवते. करंजा तर निम्म्या संप संपवल्याच आणि हे सुद्धा जसं होईल तसं संपतच चाललेलं होतं. तर बघा आवाज, तर पाहिलं तुम्ही छान असं कुरकुरीत आणि चवीला तर एकदम टेस्टी असं झालेलं आहे. त्यानंतर इथे साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान इथे मी केक जो थंड झालेला होता, बेस शिजवलेला, तर त्याला छान असं डेकोरेट करून घेतलं. पायनॅपल फ्लेवरचा हा केक आहे. तर कशी आहे डिझाईन, जमली आहे का? आणि वरील वरनं अशा चेरी ठेवलेल्या आहेत, चेरीचे पीस आणि शुगर बॉल्सने डेकोरेट केलेलं आहे. असा हा केक तयार झालेला आहे.
आणि त्यानंतर उद्याच्याला म्हणजे सोमवारी टिफिनला आंबोळी करून द्यायची आहे. त्यासाठी हे डाळ तांदूळ सकाळी भिजवलेलं होतं, तर ते मिक्सरमध्ये बारीक करून ठेवूया म्हणलं, म्हणजे रात्रभर पीठ आंबेल, सकाळी टिफिनला द्यायला बरं पडेल. म्हणून इथे हा कार्यक्रम माझा चाललेला होता, आर्या माझ्या मदतीला. तर असा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग टेक केअर अँड बाय.